या दिवशी चुकूनही करू नका पैशाचे व्यवहार. एखाद्याला मदत करणं ही चांगली सवय समजली जाते. मात्र आर्थिक मदत करताना ती कधी व कोणत्या वेळी करावी याबाबत ज्योतिषशास्त्रात काही नियम सांगितलेले आहेत. पैशाचा व्यवहार करताना हे नियम बारकाईने पाळले जाणं गरजेचं असतं, नाहीतर अनेक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. म्हणूनच हे नियम कोणते असतात याबाबत जाणून घेतलं पाहिजे. आपल्याकडे असे म्हणतात की संध्याकाळी लक्ष्मी घरात येते, त्यामुळे संध्याकाळी कोणाला पैसे देऊ नये असं पूर्वीपासून सांगितलं जातं. वास्तुशास्त्रानुसार पैशाच्या देवाणघेवाणीसाठी काही शुभ व अशुभ वारही सांगितलेले आहेत. पैशाच्या व्यवहाराबाबतचे वास्तुशास्त्राचे नियम पाळणं गरजेचं असतं, नाहीतर अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. वास्तुशास्त्राच्या नियमामध्ये वेळ, परिस्थिती, वार, दिशा या सगळ्यांचा विचार केलेला असतो. त्यानुसार सूर्यास्तानंतर कधीही कोणाकडून पैसे घेऊ नयेत, तसेच कोणाला पैसे देऊही नयेत. सूर्यास्तानंतर उधार घेणं किंवा उधार देणं यामुळे आर्थिक चणचण निर्माण होते. एखाद्या वेळी कर्जाचा बोजा वाढतो, कर्ज फेडणं कठीण होतं किंवा उधार दिलेले पैसे वेळेत परत मिळत नाहीत, बुडतात. अशावेळी ज्योतिषशास्त्रानुसार कर्ज घेताना किंवा कर्ज देताना वेळ, वार, नक्षत्र व इतर बाबी तपासलेल्या असतात. तसं केलं नसेल तर ज्योतिषशास्त्राच्या नियमानुसार कर्ज फेडताना किंवा उधार दिलेले पैसे परत मिळताना त्रास होतो. या नियमानुसार बुधवारी कोणालाही पैसे उधार देऊ नयेत. असे म्हणतात की या दिवशी उधार दिलेले पैसे परत मिळत नाहीत किंवा मिळण्यात अडचणी येतात. बुधवारचा दिवस गणपतीचा असतो. गणपती बाप्पा सुखकर्ता आणि विघ्नहर्ता समजला जातो. मात्र या दिवशी पैसे उधार दिल्या आयुष्यात अडचणी येतात. पैशाच्या व्यवहारासाठी मंगळवार हा दिवस शुभ समजला जात नाही. या दिवशी कर्ज घेतल्याने नुकसान होतं असं मानलं जातं. या दिवशी कर्ज घेतल्यास ते वाढत जातं असंही समजलं जातं. मात्र मंगळवारी कर्जाची परतफेड करणं शुभ असतं. पैशाचे व्यवहार करताना वाराप्रमाणे दिशाचंही महत्त्व आहे. दक्षिण दिशेला तोंड करून उधार दिलेले पैसे परत मिळण्याची शक्यता फारच कमी असते. तसेच पश्चिमेला तोंड करून पैसे घेतले तर ते पैसे आजारपणावर खर्च होण्याची शक्यता असते. त्यामुळे पैशाचे व्यवहार करताना ज्योतिषशास्त्राचा सल्ला अवश्य घ्यावा.